सात आठ वर्ष नोकरी करी.
उन्हात तो सात आठ वर्ष नोकरी करी, बरोबर.
संचालन.
काय नोकरी?
बिंपसारानं काम.
बिंपसाना काम करेल, बरोबर. मग सोडली नोकरी?
हा.
का बर?
काय पगार भेटे नाही, पगार काम होय नाही, दोय भाव कम होता.
बरोबर, पोसाय नाही म्हणजे शॉर्ट मग.
हा हा पोसाय नाही बुवा, भाव कम होता ना, मग त्यामुळे परवडे नाही.
बरोबर. मग त्यानंतर कसा का विचार करा की व्यवसाय करायला पाहिजे आपण?
मग आम्ही दोन एक मित्र होतो.
हा.
मग एक दिन असंच बडीसन चार राहरीवर विचार केला आम्ही, बाबा पगारा बी होतच नाही बरोबर टाईमवर, काही नाही, आडे तारीखी जास्त पगार तकलीफ पडत.
हा. हा. बरोबर.
मग चला भाऊ काहीतरी व्यवसाय करू.
व्यवसाय करा.
अजून बी फेरीच मारतस सकाळले हिऱ्यास मा, संध्याकाळ आडे नवागाम चिंता चौक मा लावतस.
बरोबर. हा. बरोबर.
नोकरी बी करायला पाहिजे, अगर चांगली नोकरी बी चांगली पगार बी तर काय ठीक आहे, नोकरी करू शकतो.
बरोबर. हा.
पण जेमतेम अगर दहा दहा पंधरा हजार अगर कमावतस, आता महागाई नाही सापतीन, दहा पंधरा हजार मग काय होत?
हा. बरोबर, दहा पंधरा हजार मग काय वस्त.
बरोबर, पाच हजार तर भाडं चाललं जास्त, लाईट बिल भाडं, दवाखाना खर्च, पोरांना खर्च, दहा हजार मग काय होत?
बरोबर. बरोबर.
काहीच होत नाही. मिनिमम तुम्ही तरी महिन्याना पंचवीस तीस हजार रुपये कमावायला पाहिजे.
नमस्कार, Jay khandesh मंडळी. Mana khandesh आणि सुरतमा khandeh हा व्यक्तिविशेष कार्यक्रम आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे की आपण विषय चला राहणार की खानदेशना लोकेना सुरतमा कशी प्रगती होईल, कसा संघर्षमय प्रवास आहे, आमले माहित पडणार सोशल मीडिया माध्यम ताई नवनवीन व्यवसाय संघे जुडीसनी लोक प्रगती करत आणि ते देखा ना आम्ही प्रयत्न करावं जेणेकरून आजनी तरुण पिढी आहे मोटिवेट होईल. भाऊन तेच अधिक मिनी khandeh नवागाम आहेत, तुम्ही या जागा देखील होईल. तर भाऊन त्याचा छोटासा व्यवसाय आहे, छोटा व्यवसाय देखा ना कारण नाही आहे की व्यवसाय करायला कधी लाजायला नाही पाहिजे, खास करून तरुण पिढीच नाही. व्यवसाय छोटा व्यवसाय करायला जर तुम्ही लाजशात ते प्रगती नाही करू शकत. भाऊन संगे आपण बातचीत करा. दादा काय ना तुमना?
रवींद्र पाटील, गावजीवाडी, भडगाव तालुका, जाधव.
अच्छा, गाव कोणतं? का नाही? अच्छा, जळगाव जिल्हा. मग <coughs> सुरत मग कितला वर्षापासून राहणार?
सुरतमा एकोणावीसशे पंच्याण्णव पासून.
म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव सुरत होतात, बरोबर. आणि तोच व्यवसाय करणार का मग?
नाही, सात आठ वर्ष नोकरी काही संचालय, सात आठ वर्ष नोकरी काही
कितला वर्ष नोकरी करी? उन्हात तो सात आठ वर्ष नोकरी करी, बरोबर.
संचालन.
काय नोकरी?
बिंपसारानं काम.
बिंपसाना काम करेल, बरोबर. मग सोडली नोकरी?
हा.
का बर?
काय पगार भेटे नाही, पगार काम होय नाही, दोय भाव कम होता.
बरोबर, पोसाय नाही म्हणजे शॉर्ट मग.
हा हा पोसाय नाही बुवा, भाव कम होता ना, मग त्यामुळे परवडे नाही.
बरोबर. मग त्यानंतर कसा का विचार करा की व्यवसाय करायला पाहिजे आपण?
मग आम्ही दोन एक मित्र होतो.
हा.
मग एक दिन असंच बडीसन चार राहरीवर विचार केला आम्ही, बाबा पगारा बी होतच नाही बरोबर टाईमवर, काही नाही, आडे तारीखी जास्त पगार तकलीफ पडत.
हा. हा. बरोबर.
मग चला भाऊ काहीतरी व्यवसाय करू, व्यवसाय करू.
व्यवसाय करत बस, बरोबर.
मग आपला एक मित्र आहे हाऊसिंगमा, त्यासनं पूजा पाटणा चालत, त्याचे आमले हा विजयनगरमा.
हम्म. बरोबर. कुठे? हाऊसिंग मा? हा. हा.
मग त्याने सांगा आमले की बुवा ठीक आहे, तुम आम्ही विचारच सल्ला लिहिला त्याच नावाला की बुवा अगर आम्ही करसू तर आमले लाईन जाऊ का बुवा तुम्ही?
हा. होलसेल नाही का तेच नाही?
नाही, रिटेल नाहीच होतं.
रिटेल ना का?
हां, तर त्या म्हणे चालेल म्हणे. मग त्यासने आमले सपोर्ट केला, त्यासने माल भर दिला.
हा. हम्म.
रारी आणि पावसाळ्यामध्ये धंदा चालू केला आम्ही, बरोबर श्रावण महिन्यामध्ये.
बरोबर. हा.
आणि तोच पण धीरे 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 धीरे.
काय काय विकतस?
अगरबत्ती, पूजा पाठना सामान, धूपबत्ती, कपूर.
पूजा पाठना सर्व सामान विकतस.
हा व्यवसाय माय.
म्हणजे पण नोकरी सोडी व्यवसाय माझे. बरोबर. कोणकोणती जागावर व्यवसाय करा?
महादेवनगर मा फेरीवर राहू आम्ही सकाळी.
हा. पहिले फेरी बी मारेत.
फेरी मारू, अजून बी फेरीच मारतो सकाळी.
बरोबर. हा.
हिऱ्यास मा संध्याकाळ आडे नवागाम चिंता चौक मा लावतो राडी.
बरोबर. म्हणजे बाईक जागा बारा वर्ष घ्या.
आडे बारा वर्ष घेत आपले, बारा वर्ष घेत.
बरोबर. म्हणजे काय सांगतात आपल्या लोक, नोकरी करायला पाहिजे का व्यवसाय करायला पाहिजे?
नोकरी बी करायला पाहिजे. अगर चांगली नोकरी बी, चांगली पगार बी तर काय ठीक आहे, नोकरी करू शकतो.
बरोबर. हा.
पण जेमतेम अगर दहा दहा पंधरा हजार अगर कमावतस, आता महागाई नाही सबतीन, दहा पंधरा हजार मग काय होत?
हा. बरोबर. दहा पंधरा हजार मग काय होत?
बरोबर. पाच हजार तर भाडं चाललं जास्त, लाईट बिल भाडं, दवाखाना खर्च, पोरांना खर्च, दहा हजार मग काय होत?
बरोबर. बरोबर.
काहीच होत नाही. मिनिमम तुम्ही तरी महिनाना पंचवीस तीस हजार रुपये कमावायला पाहिजे. आई म्हणे इच्छा आहे सर्वांनी.
बरोबर. म्हणजे
मेहनत करा, मेहनत न फळ भेटत, बरोबर.
हम्म. बरोबर.
मेहनत करशाल तर सर्व चांगलं होईल.
म्हणजे नोकरी माझ्या वीस पंचवीस हजार भेटतात ते ठीक आहे भाऊ, नाही ते मग व्यवसाय काय वळायला पाहिजे आपल्या लोक, है ना?
हा, तीस चाळीस हजार हो. आता महागाई नाही सबतीन, महागाई दुनियाभरनी वाढी राणी.
बरोबर. बरोबर.
परिवार चालवणं म्हणजे सकाळी सकाळी फेरी राहत आपली.
सकाळी मग किती वाजता लावतोस? हा, सकाळी फेरी रास आणि
हा, हिऱ्यानं हिऱ्यासमा फेरी राहत आपली, नवागामना हिऱ्यासमा, आणि संध्याकाळी दुकान लावतो पाच वाजेनंतर.
हा, आणि संध्याकाळी दुकानला येतस. बरोबर. काय म्हणतात, गाव बिव जाणे रास का नाही?
मग गाव चालू राहत जाणार.
चालला राजा ना. तर मित्रासून देखा भाऊन तेचा एक छोटासा व्यवसाय आहे, रस्त्यावर जे मेन रोड दुकान आहे, नक्की एक भाऊली मुलाखत द्या. आणि येण्यावर आपले समजस की छोटा व्यवसाय करायला कधी लाजाले नाही पाहिजे. नक्की आमना तुमले शुभेच्छा आहेत. आपला चॅनल करताय खानदेशा लोकच करताय की एक दिन तुम्ही आई लाडी या दुकानावर जावा आणि तुमचं मोठं दुकान हो, असं तुमले शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आणि मित्र व्यवसाय करायला कधी लाजत नका.
Thank you, thank you.
Jay khandesh.
देखा.